पाच महिने थकलेले उसाचे पैसे, शेतकऱ्यांचा कारखान्याविरोधात एल्गार, धरणे आंदोलनाची तयारी, शेतकऱ्यांचा संताप उसळला. केदारेश्वर कारखान्यावर कारवाईची मागणी, पाच ऑगस्टला धरणे आंदोलन. ऊस दिला पण पैसे नाही, शेतकऱ्यांची एकजूट, स्वाभिमानी संघटनेचा थेट इशारा. केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे सन दोन हजार चोवीस पंचवीस गळीत हंगामात शेतकऱ्यांकडून ऊस तर घेतला, पण त्याचे पैसे आज तागायतही देण्यात आलेले नाहीत. तब्बल पाच ते सहा महिने उलटूनही उत्पादक शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे मिळालेले नाहीत, ज्यामुळे कर्ज फेडणे, शेतीचा पुढील हंगाम, घरखर्च व मुलांच्या शिक्षणाचा खर्च भागवणं अशक्य झालं आहे. शेतकऱ्यांची स्पष्ट मागणी आहे की संपूर्ण बिल आणि व्याजासकट थकीत रक्कम तात्काळ अदा करण्यात यावी. तसेच कारखान्याने साखर, मळी, भुसा आणि इतर बाय प्रॉडक्ट विकूनही शेतकऱ्यांचे पैसे रोखून ठेवले आहेत. साखर आयुक्तांच्या पोर्टलवर साखर शिल्लक नसणे म्हणजे साखर आधीच विकली गेल्याचे संकेत देत आहेत. मात्र साखर विकूनही पैसे देण्यात न आल्याने शासनाच्या यंत्रणेवर शंका उपस्थित केली जात आहे. शेवगाव, गेवराई, पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांचा ऊस घेतला जातो, पण त्याच तालुक्यांचे सभासद मात्र इतर कारखान्यांना ऊस देतात. ही गंभीर दिशाभूल आहे, असा आरोप संघटनेकडून केला जात आहे. तोडणी, वाहतूक, साखर निर्मिती व विक्रीचा संपूर्ण हिशोब शेतकऱ्यांपुढे मांडण्यात यावा, अशीही मागणी आहे. यासोबतच कारखान्यातील कर्मचाऱ्यांचे थकीत पगार आणि शासनाने जाहीर केलेली दहा टक्के पगारवाढ लागू करावी, असेही निवेदनात नमूद आहे. शेतकऱ्यांच्या या न्याय्य मागण्या मान्य न झाल्यास मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात येणार आहे. त्यामुळे निर्माण होणाऱ्या परिस्थितीची पूर्ण जबाबदारी केदारेश्वर कारखान्याच्या संचालक मंडळावर राहील, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून देण्यात आला आहे. हा अन्याय थांबायला हवा. व्हिडिओला लाईक करा आणि शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवा. तुमच्या गावात असाच प्रकार झालाय का? खाली कमेंट करा, आम्ही आवाज उचलू. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.